नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही घरात आहोत आणि असं आमचं मन करतंय की बाहेर जावं, मस्त पाण्याच्या ठिकाणी जाऊन बसून घ्यावं निवांत. क्लायमेट पण असं सुंदर आहे, पाऊस पण पडतोय. आता पाऊस सध्या नाहीये, तरी सुद्धा आता आम्ही चाललो आहोत मस्त बाहेर. तर आता पटापट तयार करून घेऊ स्वतःला <laughs> आणि हनी कॅन्डीला पण, आज हनी कॅन्डी पण येत आहेत, त्यांना पण थोडं फिरवतो. चला. आमचे ब्लॉगर पप्पा <laughs> जे कॅमेरा घेऊन आमच्या मागे लागतात.
आता अतिशय गरम होत आहे घरात आणि आमच्या पप्पांनी प्लॅनिंग ठरवलं अचानक. आमच्या आहोंचं म्हणणं झालं की बाबा आपण आहे ना मस्तपैकी पाण्याच्या ठिकाणी जाऊया आता. म्हणून मग आम्ही ठरवलं की आता पाण्याच्या ठिकाणी जातो आणि अक्षरशः कपडे चेंज करायला आलोय, तयारी करायला घेतली तरी आमचे पप्पा काही थांबत नाही.
नाही.
चिंगी, आपल्याला जायचं का? तू येते का फिरायला पाण्याच्या ठिकाणी आंघोळ करायला? चल चल चला आंघोळीला चला चला. चिंगीला आता मी मस्त, हा चल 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 लवकर चल लवकर बाहेर. आणि तुला यायचंय? यायचंय दोघींना? बाबा दोघी निघाल्या. बरं, सगळ्यांनी आता लक्ष द्या. आता आमच्या दोन्ही दोन्ही पोरी पण निघालेल्या आहेत आणि कॅन्डी.
तर आता मी तयारी करते, तरी पण माझे पप्पा <laughs> व्हिडिओ घेतात. मेकअप चालू, मेकअप काय नाही करत आपण, असंच पावडर लावायची आणि निघायचं. पोचली मला.
कशी काय?
काय माहिती. अन्ना के जैसा चष्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के. चला. अरे माझा फोन. चलो चला.
धर ग, ठेवून दिलास लगेच, दिलं नाही तर हातात धर.
पण तू दिला कोणाला?
तुला दिलं म्हटलं, बरोबर असू दे.
अरे यार,
आता आम्ही निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता चिंगीची धडपड. काय यायचंय? उभं राहायचंय? चल उभी राहा, चल उभी राहा.
कपडे नाही घातले तुम्ही?
हा चला, हा चला, आता उभे राहा. चला, बघू शकताय, बघा जगाच्या पुढे घाई किती आहे दोघींची. बरं चल ये ये लवकर ये. आणि तू पण दीदीकडे जा, मला एकीलाच घेऊन उतरता येईल.
आणि तू नको येऊ, तुझ्या घरी.
चल.
चला तर मग आता आपण निघालेलो आहेत पाण्याच्या ठिकाणी. अभिदादा त्याचं नेहमीप्रमाणे चेहरा लपवायचं काम असतं. नाही, आज बघतोय बाबा. अशा पद्धतीने आम्ही निघालेलो आहेत.
आला आला गाण्या ऑन द्या त्याला.
गण्याची वाट बघत अशा प्रकारे आम्ही गण्याची वाट पाहतोय. गण्या पाणी पितोय, आम्हाला वाट बघत ठेवलेलं आहे. आलाच.
थम्सअपची बाटली ठेवली शेवटी बाई.
आता आम्ही माऊलीकडे आलेलो आहोत. तुम्हाला माऊलीचा किल्ला दिसत असेल. आपल्या शहापूर तालुक्यामध्ये अगदी प्रसिद्ध असा हा किल्ला आहे. मोठा एक जोक झाला आता.
जाऊ दे.
तो जोक सांगणार नाही आम्ही व्हिडिओ मध्ये, का तर तुम्ही सगळे हसाल आणि मला.
अरे यार, ते मागे गेलं.
बघा बरं.
ए, माझ्याकडे पण माईक.
माझे आहो गाडी चालवतायत बिचारे नेहमीप्रमाणे. आमची श्रेया दीदी मला खूप हसते, अभिदादा हसतोय.
आता अभि आता शांत बसेल.
आता एकदम गुणी बाळ होईल. बघा तोंड बघा. आणि तिकडे जाताना हे बघा, हे सगळे असे लोक, एक गाव आहे मस्त असं जुन्या काळासारखे घर बांधलेली आहेत. आणि हे डोंगर बघा, किती सुंदर असे डोंगर आहेत. आपल्या गावठी भाज्या येतात बघा, शिवळी, तेलपट, ह्या सगळ्या भाज्यांचा प्रकार ह्या जंगलात सापडतो. आणि हे बघा, हे बघा माऊली, बघू शकता माऊली किल्ला. हे बघा, किती सुंदर असा निसर्ग जाणवतोय. दिसत असेल तुम्हाला डोंगर किती छान वाटतंय, बघू शकताय तुम्ही सगळे. आणि हा बघा हा जंगल, आमच्या आहो बघा. बघा किती छान वाटतंय. मी आता जवळ गेल्यानंतर, किल्ल्याच्या खाली पायथ्याशी आम्ही गेल्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते.
या ठिकाणी दोन रस्ते आहेत, एक गावात आणि एक माहुली किल्ल्याकडे.
हे कोणाचं?
आपल्या पावसाळ्यामध्ये ज्या रानभाज्या बिना खताच्या असतात त्या भाज्या ह्या अशा जंगलात लोक जाऊन घेऊन येतात. 10 रुपये जुडी, 20 रुपये जुडी अशा पद्धतीने विक्री करतात. बघा, हे एक असं ठिकाण आहे, हवेपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती तुम्ही मानस मंदिरकडे येऊ शकताय. तिकडनंच माऊली किल्ला या ठिकाणी येऊ शकताय. गेल्या वर्षी आम्हाला हे बघा, हे घर आता पक्क झालं हे घर. या लोकांनी ना आम्हाला गेल्या वर्षी भाजी दिलेली. ती भाजी म्हणजे याची होती आपली, काय बोलतात त्याला,
काटेरी नाही. के कंठ कंठे.
कंट्रोल.
कंठोळी.
कंटोळीची भाजी दिलेली, कंटोळी, कंटोळी पावसाळ्यामध्ये.
अरे यार, पाणी केवढंच आहे.
हे बघा,
शाला मी बादली घेऊन देतो तुला पाणी भरून.
इथे इथे ते
हे बघा, हे बघा, इकडे पोरं सगळे येतात पिकनिकला पावसाळा असला.
नाही नाही, तुमची नाही काढत.
तो पोरगा उघडा आहे.
अजून काही दिवसात
हा, तो उघडा आहे म्हणजे पुढं पाणी आहे.
इथे पूर्ण पाणी पाणी भरेल.
आणि आम्ही खेकडे पकडायला येणार.
श्रेयाला कानावर. हो का?
काय हो?
हे बघा माऊली किल्ला बघू शकताय. हे बघा माऊली किल्ला,
हे पण दाखवू शकतो.
हे बघा, हे बघा किती सुंदर असं आपल्याला निसर्ग बघायला मिळतंय.
रोज कॅमेरा आणायला पाहिजे.
आणि या ठिकाणी पावसाळ्यामध्ये प्रचंड अशी पब्लिक असते. शनिवार रविवार खूप गर्दी असते इकडे.
आता इथे ऑटो का लावतो?
मग पर्यटक.
हे बघा माऊली किल्ल्याकडे जाताना हे आता नवीन
ए वाव, हे काय?
Parking, bathroom, canteen.
parking, Bathroom, canteen हे सगळं असं त्यांनी
हे वा.
एक नंबर
केलेलं आहे तयार.
देव.
चला, माझ्या पिल्लू कॅन्डीला ना इतकी घाई होते ना, कुठे जायचं म्हटलं तरी घाई.
तिचे कपडे काय घातले मम्मीने?
हे बघा इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
ए गेली पप्पा, पप्पा, हनी हनी कॅन्डी पप्पा गेली.
हे बघा, हे बघा, हे बघा, ही चिंगी बघा, हिला किती मस्ती आहे. धडपड बघू शकत आहात तुम्ही. या दोघींच्या मागे आमचा असा वेळ जात असतो, सगळ्यांना बिझी करून टाकतात या दोघी जणी.
तुला कपडे नाही घालायचे? टाईट केले.
तिला कपडे पण नाही घालायचं, बेल्ट पण लावायचं नाही.
नाही घालायचे ना, नको घालू.
हे बघा, ही हानी बघा आमची. तर काय बोलू शकता तुम्ही आज इकडे आला तिथे?
आणि तू घालणार आहे? तू घाल तर.
पहिलं कॅन्डीला शांत करायला पाहिजे, ते होणार नाही.
हे बघा किती सुंदर असं.
बघा कसा माऊली आहे छान पैकी.
हे बघा, हे बघा, किती सुंदर निसर्ग आहे इथे.
तू कपडे घाल. तू माझ्या हुशार आहे ना तू.
तुम्हाला रानभाज्या पण मी एक दोन दाखवणार आहे, मला भेटेलच. हे बघा,
अरे यार, त्यांनी मस्त तेलपाड वगैरे नेली.
हे बघा.
ओ सॉरी, नको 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 नको.
अभि अभि, हे काय माऊलीचं, हे बघा, हे बघा, हे बघा,
चल.
हे बघा, हे माऊलीकडे जाताना असलेलं गेट.
ए इकडे इकडे चल, तिकडे चल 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 चल
हे बघा, इथे वेगळे वेगळे पक्षी सुद्धा असतात, तुम्ही पाहू शकता.
आणि चल.
इथे प्रत्येक जागोजागी असे बोर्ड लावलेले आहेत. खूप सुंदर असं निसर्ग आहे.
ए चल तिकडे.
माऊलीचा किल्ला हा प्रसिद्ध आहे. तुम्ही एकदा कधी ना कधी येऊन भेट द्या.
ती फोटो काढा. तिला पण.
श्रेया पवार, गण्या,
ही माझ्याकडे येतच नाही. मम्मी कडे जा, लांबूनच काढा.
हे बघा, इथे बोरवेल पण आहे.
आणि इकडे आणि आणि इकडे आणि इकडे.
कधी लांबून आलेले. वरती सुद्धा आहे, वरती तर छानच आहे एकदम बघण्यासारखं आहे. किल्ल्याच्या इथे आल्यानंतर श्रेया आणि श्रेयाच्या पप्पांचे झाले फोटो शूटिंग.
हा,
बघू शकताय काय ऍक्शन आहे, काय पोज आहे बाबा,
ऍटिट्यूड नाही आपलं. आहे इथे काढा, इथे काढा, इथे काढा.
बघू शकताय.
लांबून काढा, लांबून काढा, जवळ नाही आवडत.
हे बघा, ही बघा, ही ए तुला माकड म्हणून कोणी उचलून नेल दे? ओय,
लांबून काढायचा. काढा. केवढा एवढा येत आहे.
माकड म्हणून कधी उचलून नेतील तुला?
डोकं कट नका करू.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
अजून एक गण्या, एक आहे तुला माझ्याकडून.
की गाडीवरनं चालले ते लोक, कंटाळा आलेला आहे या लोकांना, चालायचा कंटाळा.
लाव ना, लाव. चल तुझे फोटो काढू, थांब.
गेले
चल तुझ्यावर दया करते. काही तो बसल नाहीये.
माऊली.
चला
श्रेयाची ब्लॉगिंग चालू आहे.
थम्सअप पीत पीत चालूया.
गण्या गण्या त्याचं पर्सनल ब्लॉगिंग चालू आहे, पण तो युट्यूबला नाही टाकत. श्रेया, कसं वाटतंय?
छान, सुंदर, अप्रतिम, गोजीरवान.
गावाला पण असंच होतं ना?
हा, गाव तर खूपच सुंदर आहे.
आणि या ठिकाणी मागच्या वेळेस आमची गाडी उभी होती. मी गाडीतून उतरल्या उतरल्या एका कुत्र्याने माझ्यावर अटॅक केला.
आणि पप्पांनी त्याच्या कानफडात टेकली <laughs> साटकन.
अशी अशा प्रकारे आपण पोचलेलो आहोत माहुली गडाच्या एकदम पायथ्याशी. या ठिकाणी बघू शकता कचऱ्यासाठी छान सुविधा केलेली आहे. ते गडावर कचरा करायचा नाही. ही गडाची एंट्री आहे. कुठे गेले एवढं लवकर गेले वरती चालत?
आम्ही एंट्री केली आहे. चला.
बघा कसे गार्डन आहे ते, छानपैकी जंगल आहे. माहुली पर्यटन स्थळ.
हे पाणी पडलं का काय पडलं ना?
याचे दोघ जण बसलेत बघा, कॅन्डी आणि हा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे आणि इथे रेस्ट हाऊस आहेत आणि पर्यटकांना थांबण्याची व्यवस्था इथे होते.
गण्या, तू माझा ब्लॉगर कॅमेरामॅन बनतो का? मला पण जायचंय त्यावर. जाऊ का?
गार्डन आता नवीन करतात, काम चालू आहे. हे पक्ष्यांना पाणी बिणी पिण्यासाठी हे केलेलं आहे.
मी त्याच्यावर पण जाऊ.
असं आपण प्रत्येकाने केलं आपल्या घराच्या बाहेर तर पक्ष्यांना पाणी मिळेल पिण्यासाठी.
आणि हे जे मी कपडे घातले त्यांचं काय होईल? आणि पडली तर अजून काहीतरी होईल. येस, हे मला उचलताच नाही जिम मध्ये, त्या हार्ड जातो.
हे तुला एकदम सोपा जाईल, मारून बघ.
हे हनी कॅन्डी
चेस्ट आपल्या ह्याची अर्धाला चेस्ट प्रेस मारली.
मला घसरगुंडी खेळायची.
दोघी आणि तिघी बसलेले आहेत ह्या.
घसरगुंडी. चल सिसो खेळूया.
बघा बघा कशी आले बापले, आले बापले, आले बापले.
तू पण बसायला पाहिजे ना सिसोवर.
मजा आली, मजा आली कॅन्डीला, मजा आली. घामाघूम झाली पोरगी. बघू शकता ही हनी बघा, आणि माझी शांत आहे ही
तुझ्या काय? अरे आम्ही ब्लॉगर आहेत.
सगळ्यांना माहिती ते काय.
चळवळी आहे.
हलका आहे पण हा. चला राहू दे, राहू दे.
जा जा जा, जाऊ दे तुझ्या चांगला.
IDBI बँकला रूल आहे, 10,000 रुपये कमीत कमी पाहिजेत, माहिती का रे?
काय आम्ही जिम मध्ये पण करतो. अरे लय दिवस झाले जिमला गेली नाही.
हो हो, तू आता मला नको रूल शिकू, तू शिक आणि कर.
आता मगाशी गण्या तिथे
चल गण्या सिसो खेळू. चल ये.
ऐक ना,
ना घसरगुंडीवर जा.
तिघांची धडपड चालू झालेली आहे.
जा ना.
एकदा हे जोरात आपटले, पण नेमकं माझा मोबाईल बंद झाला होता.
मला घसरगुंडी खेळायची. पडली तर
हो, बसा ना वजन काट्यावर.
अरे तू कसला
हे बघ. शी, एक प्राणी गेला इकडनं जोरात स्पीड. मला दाखवलं असतं पण बॅड लक आपले.
कसला पळाला तो बाबा.
आता मुलं आमची मजा घेत आहेत, बघू शकताय. श्रेया, अभि, हनी पण तयारीत आहे जायचे त्यांच्या जवळ. आज जंगलात तर फिरून झालं आणि जाताना आता मस्तपैकी आमचा विचार चाललाय मुठे किंवा काळ्या चिंबोऱ्या घ्यायच्या आणि मस्त असं झणझणीत स्पायसी असा रस्सा बनवायचं आणि खायचं. आणि की आज कुठल्याच प्रकारचं काम करायचं नाही असं ठरवलेलं आहे मी.
आज फक्त फॅमिलीसाठी वेळ द्यायचं आणि तुमच्यापर्यंत एक नवीन व्हिडिओ पाठवायचं या उद्देशाने आम्ही आलेलो इथे. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक करा. आपण चिंबोरीचा रस्सा बनवताना पुढचा व्हिडिओ ऍड करू.